उद्या पैसे येणार, नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात, नवरात्रीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा. होय, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून प्रतिवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तसेच राज्य शासनाने त्यात आणखी भर घालून सहा हजार रुपयाची भर घालत नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. अशा प्रकारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी एकूण बारा हजार रुपयाचे अनुदान मिळत आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हप्ते जमा झालेले आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट ठरणार आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार हा हप्ता नऊ किंवा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा हप्ता जमा करण्यात आलेला नाही. आता प्रतीक्षा आहे उद्याची, म्हणजे उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता पडणार का, अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. आता या हप्त्याचा लाभ राज्यातील त्र्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना मिळणार असून यासाठी शासनाने तब्बल एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती सातव्या हप्त्याची. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता आला किंवा नाही, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.